आपल्या समोरच आहे Parel Workshop. खूप सारी मंडळी आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे. सिद्धेश दादा दिगोळ्याचा वर्कशॉप आहे आणि फक्त आहे ना आता पेंटिंग व्हायच्या बाकी आहे. ते बघा,
पिल्लू तिथे बघ.
पाद्यपूजन झालेल्याचं सगळं हे सामान आहे. मुंबईचा राजा, ही आहे मुंबईच्या राजाची ट्रॉली लालबागच्या मैदानाच्या इथे. आणि तुम्ही इथे बघणार नाही बघा, इकडे ना, जिथे आहे ना लालबागच्या राजाचा मंडप बनतोय. हे आहे सतीश दादाचं नवीन वर्कशॉप. केवढा, कारण का तो कुत्रा आहे ना डायरेक्ट अंगावर येतो. आणि धन्यवाद या मुलांसाठी ज्यांनी मला कुत्र्यांपासून वाचवलं आहे. गणपती बाप्पा. आणि या- चलो बाय बाय. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. मी सुधीर तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर आता तुम्ही माझा लास्ट जो व्हिडिओ बघितला होता ना, तो होता मुंबईचा राजाचा पाद्यपूजन सोहळा. आणि आज आपण चाललो आहे सगळी अपडेट पूर्ण घ्यायला. मुंबईचा राजा, लालबागचा राजा, Chintamani, Rajan Zad workshop, Satish Dada workshop, Ganasankul, Parel workshop वगैरे जे काय आपल्याला भेटेल ते आपण अपडेट घेणार आहे. हा जो असणार आहे हा आपला पहिला पार्ट असणार आहे. आणि खूप जण मला कमेंट करत होते खेतवाडी अपडेट, खेतवाडी अपडेट. तर मी खेतवाडी अपडेट यासाठी नाही देत होती, तेव्हा तिथे काही झालं नव्हतं. मी एकदा तुम्हाला दाखवलं पण होतं, पण आता तिथे ना अपडेट आहे. तर सेकंड जो आपला पार्ट येणार आहे त्याच्यामध्ये ही पूर्ण खेतवाडीची अपडेट असणार आहे. तर आहे ना आता आहे ना आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. फक्त तुम्हाला एक कमेंट करायची आहे, गणपती बाप्पा मोरया. चला आपण Parel वर्कशॉपच्या इथे आलो आणि प्रथम पण आलेला आहे. आपण गाडी त्या बाजूला लावलेली आहे आणि आता आपल्या समोरच आहे Parel workshop. बघूया आज चालू आहे की नाही, कारण का बंद केला होता. हे बघा, तर आता आपल्या समोरच आहे Parel workshop आणि आता बघूया आपण आतमध्ये जाऊन चालू आहे. अरे हा हा चल आज चालू आहे. त्या दिवशी बंद केला होता आणि खूप सारी मंडळी आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे. काय काय बुकिंग करायला आले असतील आणि काय काय ते बघायला आलेले आहेत. तर चला आपण बघूया आता. हे बघा, आता मी तुम्हाला पब्लिक दाखवतो. इथे फक्त मूर्त्या बघायला आले, इथे गणपती बाप्पा बघायला आले. हे बघा. आणि हे बघा, हा आपल्या सिद्धेश दादा दिगोळ्याचा वर्कशॉप आहे. आणि इथे ना हे बघा मूर्त्या बघा, म्हणजे हा ह्या फक्त ना बनून रेडी झालेला, फक्त ना आता पेंटिंग व्हायच्या बाकी आहे. ते बघा.
पिल्लू तिथे बघ.
चला आता आपण बघितलं सिद्धेश दादाचं इथे हे चालू आहे, फक्त मूर्त्या वगैरे बनून रेडी आहे, फक्त पेंटिंग व्हायचे बाकी. तिथपर्यंत आपण आहे ना ईश्वर आर्टमध्ये बघूया.
सध्या आता हीच आहे Parel Workshopची अपडेट. मध्येच बंद करणार आहे, मध्येच चालू ठेवणार आहे. खूप सारी गर्दी होते यासाठी तुम्ही बघितली आता. आणि आता ना आपण पुढे जाणार आहे. आता Parel Workshopची एवढी त्या फक्त मूर्त्या म्हणून रेडी आहेत आणि पेंटिंग व्हायचं फक्त बाकी आहे. अ, तुम्ही आता माझ्या मागे बघता ना, Parel Workshopच्या समोरच आम्ही इकडनं शूट करत असतो. हा बघा, हा Parel Workshop आहे आणि इकडे आहे ना जेव्हा आगमन होतं ना तेव्हा खूप मोठी इथे गर्दी होते आणि काय होतं ट्रॅफिक जाम होतो आणि पोलिसांना पण त्रास होतो आणि मागून आहे ना ॲम्ब्युलन्स वगैरे येत असतात. तर ना प्लीज गर्दी करू नका, जेव्हा गणपती येतो तेव्हा बाहेर या, कारण का खूप ट्रॅफिक होते आणि ॲम्ब्युलन्स अडकली जाते. आणि गरज असेल तरच या, कारण का खूप चिरडाचिरडी होते आणि ना कोणाला बरोबर शूट करता येत ना काय. तर तुम्ही घरी बसलाय ना आरामात टी व्हीवर बघू शकता आहे, खूप चांगलं तुम्हाला दर्शन होणार आहे टी व्हीवर पण. तर जरा तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावे. काय बरं थांब, बरोबर ना? ॲम्ब्युलन्स वगैरे अडकली जाते की नाही, एवढी गर्दी होते तर?
हा, गर्दीमध्ये होतच.
हां, तर तुम्ही जास्त गर्दी नका करू, जेव्हा गणपती बाहेर होतो तेव्हाच या बाहेर, बरोबर की नाही?
ते मतलब पब्लिक आहे ना, पहिलाच गर्दी करून इथं तिथं उभा राहते, मग असं ट्रॅफिक पण लय होऊन जाते.
हा ना, ते चला या गोष्टीकडे लक्ष द्या. चला आता आपण पुढे जाऊया. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे गणेश गल्लीच्या इथे आणि पुढे जाणार Lalbaugcha Raja आहे ती पण आपण अपडेट घेणार आहे. आणि आता आपण जाऊया इथे गणेश गल्लीच्या इथे, जिथे आपला गणपती बसतो मुंबईचा राजा, तिथली आपण अपडेट घेणार. चला आता आपण आलोय आतमध्ये आणि आत्ताच एक दिवसापूर्वीच आहे ना इथे मुंबईच्या राजाचा पाद्यपूजन झाला होता. खूप मस्त हा पाद्यपूजन सोहळा होता. आणि आता त्यानंतर काय अपडेट आहे ती आता आपण बघूया पुढे जाऊन. हे बघा, आता आपण आलोय आणि हे बघा इथे आता सध्याच पाद्यपूजन सोहळा इथे झालेला आहे आणि मंडप वगैरे ना इथे असंच आहे. पुढे बघूया आपण. हे बघा, हे मंडप अजून असंच आहे आणि ही सगळी आता काढणार आहे. पाद्यपूजन झालेल्याचं सगळं हे सामान आहे आणि इथे पूर्ण ढोलताशा पथक, भेंजो वगैरे मस्त स्टेज असा लावला होता. खूप सुंदर असा सोहळा होता हा. आणि इथे आपला बसतो मुंबईचा राजा. आणि लवकरच ना आता आपल्याला इथे मुंबईचा राजाचा आपल्याला इकडे मंडप बघायला मिळत आहे. आणि इथे ना पुढे इथे ट्रॉली ठेवलेली आहे बघा त्यांची, मुंबईच्या राजाची. आपण पुढून बघूया ही बघा. आणि इथेच पाद्यपूजन झालेलं होतं. आणि ही आहे मुंबईच्या राजाची ट्रॉली आणि इथेच हा गणपती बनला जातो आणि बावीस फुटाचा हा गणपती असतो. आणि यावर्षी जी जी थीम असणार आहे ती रामेश्वरम असणार आहे. आता बघूया कोणत्या रूपात आपल्याला हा गणपती बघायला मिळतोय. तर आता आपण बघितली ही मुंबईच्या राजाची ट्रॉली आणि तिथे गण-, मुंबईचा राजा बसतो. आणि लवकरच आपल्याला एक मस्त नवीन रूपामध्ये मुंबईचा राजा बघायला मिळणार आहे. आणि ह्यांची आहे ना यावर्षी जी थीम आहे ना त्यांनी रिव्हील केलेली आहे ती आहे रामेश्वरम. रामेश्वरमचं जे फे-, फेमस मंदिर आहे ते इकडे समोरच उभारलं जाणार आहे आणि खूप मस्त असणार आहे. तर ही आता अपडेट होती. बोला बावीस फूटवाले की जय. आता आपण पुढे जाऊ. चला आता आपण आलो लालबागच्या मैदानाच्या इथे आणि तुम्ही इथे बघणार नाही बघा, इकडे ना आता एकदम काम जोरजोरात चालू आहे आणि मंडप पूर्ण बांधण्यात येत आहे हे बघा. आणि इकडे आहे ना आता गाड्या वगैरे लावायच्या बंद केलेल्या आहेत हे बघा. आणि आतमध्ये काम चालू आहे तर इथे जाणार रिस्क. तर हा लालबागच्या राजाचा हा मेन एंट्रन्स आहे आणि इथे ना ही गल्ली तुम्हाला दिसते ना, ही सगळी आहे ना इथे तुम्हाला जे गणपतीचे सामान पाहिजे ना पूजा विधीचं वगैरे ते सगळं इथे भेटणार आहे. आणि आता आपण सरळ जाऊया, समोरच आपल्याला मंडप बांधताना दिसतंय. तर आता आपण आलोय ना इथे, हे बघा जिथे आहे ना लालबागच्या राजाचा मंडप बनतोय आणि हे बघा केवढा मोठा मंडप बांधलं जातं इथे हे बघा. आणि पुढे रस्ता ना बंद केलेला आता, कारण का कोणाला लागू वगैरे शकतं आणि पडू शकतं काहीतरी डोक्यात वगैरे, म्हणून हे बघा इथे काम चालू आहे इथे. हे बघा पुढे तरी पण बघूया आपण, रिस्की आहे थोडं पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडे बघणार ना हे मंडप आहे असं. तर आता ही होती लालबागच्या राजाच्या मंडपची अपडेट आणि काम चालू आहे. पुढे डोक्या बिक्यात काहीतरी पडेल म्हणून जास्त पुढे नाही गेलं, बाकी तुम्हाला दिसलं इकडनं. आता आपण पुढे जाऊया. चला आता आपल्या समोरच आहे चिंचपोकळीचा चिंतामणीचा मंडप आहे. तर आता काय अपडेट आहे तिकडे बघूया आपण पुढे जाऊन. अजून तर काय वाटत तर नाही, कारण का अजून पाद्यपूजन सोहळा झालेला नाही, तरी एकदा पुढे बघूया आपण. चला आता आपण आलोय मंडपाजवळ आणि ना इथे ना मला वाटतं वीस तारखेलाच आहे ना इथे आता पाद्यपूजन सोहळा असणार आहे आणि त्यानंतरच इथे सगळी तयारी चालू करायला सुरुवात होईल. आणि अजून पण इथे ना टी शर्टची बुकिंग चालू आहे आणि ट्रॉलीज वगैरे पण इथे आहेत हे बघा. आणि आपला गेल्या वर्षीचा चिंतामणी आणि आई भवानी. सो आता हीच इथे अपडेट आहे, बस पुढे जाऊया आता आपण. तर आता आपण आहे ना सगळी अपडेट घेतोय, पण मी इकडं चाललोय ना, हा लालबागचा गणपती जिथे बसतो ना त्या समोरचा रोड आहे जो चिंचपोकळी स्टेशनकडे जातो. तिथे ना मला जाताना ना इथे एक मस्त असं गणपतीचं आहे ना इथे बाहेरच असं स्टॉल लावलेला दिसतं आणि खूप सुंदर मूर्ती आहे यांच्याकडे. मी तुम्हाला दाखवतो बघा.
हे बघा, समोरच आहे ना तिकडे लालबागचा राजा गणपती बसतो आणि तिकडनं इकडे आलात ना दोन तीन मिनिटावरच आहे इथे. हे बघा, श्री सद्गुरू कृपा आर्ट आहे आणि हा यांचा नंबर आहे. आणि यांच्याकडे ना पीओपी आणि शाडू मारुतीच्या मूर्त्या, इको फ्रेंडली मूर्त्या पण मिळणार आहे. मी तर तुम्हाला दाखवतो, इथे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इथे. हे बघा, ह्या कोण- कोणत्या आहेत सगळ्या? या
हे बघा, या प्लॅस्टरचे आहे. ही ही पीओपी आहे.
ह्या पीओपी आहेत ना सगळ्या?
हे बघा, ही इको फ्रेंडली आहे, कागद लगद्यामध्ये आणि
अच्छा. अच्छा, ही इको ही इको फ्रेंडली वाली आहे. आणि काय काय याच्यामधल्या पीओपी आणि काय काय इको फ्रेंडली, म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे तसे इथे मिळणार आहेत.
ही मातीची आहे.
हे बघा, आणि खाली पण बघा किती मस्त सुबक मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. हे बघा, मस्त आहे बघा. आणि ही लालबागची राजाची मूर्ती दिसते, ही इको फ्रेंडली आहे आणि एकदम हुबेहूब अशी ही प्रतिमा आहे लालबागच्या राजाची. आणि इथे तुम्हाला बघणार ना, इथे लहान मूर्त्या पण आहेत. हे बघा, आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत. तर आता आपण इकडे मूर्त्या बघतोय आणि इथे दादा आहे, दादा नाव काय तुझं?
ओमकार, ओमकार बोल.
ओमकार आहे. तर तुमच्याकडे अ, किती फुटापर्यंत इथे मूर्ती मिळते?
आपल्याकडे एक फुटा आपल्याकडे एक फुटापासून जास्तीत जास्त अडीच फुटापर्यंत मूर्ती आहेत. तीन फुटाच्या पण आहेत काय काय.
अच्छा, आ- आणि आता बुकिंग कधीपर्यंत करू शकता असं?
बुकिंग तुम्ही कधी पण करू शकता तुम्ही.
चालू आहे ना?
हां, बुकिंग चालू आहे, कधी पण करू शकता.
ठीक आहे. आणि आता आपण बघितलं तर खूप सुंदर सुंदर मूर्त्या आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण मी दिलेला आहे. जर तुम्हाला इथे मूर्त्या आवडत असतील तर तुम्ही इकडे चॉईस करा. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोणती आवडते ती. हे बघा, वरती पण आहे आणि कॉन्टॅक्ट करू शकता या तुम्ही बुक करायला इकडे पण येऊ शकता. हे बघा, तर आता आपण आहे ना बाहेर बघितलं ना, ते त्यांचं तिकडे समोर डिस्प्लेला होता आणि त्यांचाच आतल्या बाजूलाच आहे, लगेचच आहे. बघा, आपण इकडनं आलो ना तर इथेच आहे. आणि इथे पण तुम्हाला ना खूप सारे सुंदर मूर्त्या इकडे बघायला मिळणार आहे. हे बघा, मी दाख- दाखवतो तुम्हाला.
तर हा होता सद्गुरू कृपा आर्ट आणि मी आता तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आणि मूर्त्या पण दाखवलेल्या आहेत. गणपती बाप्पाच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर लवकर या तुम्ही, कारण का आता दिवस खूप कमी राहिलेले आहेत. तर आता आपण आहे ना इकडनं पुढे जाऊया. चला आता मित्रांनो, आता आपण आलोय सतीश दादा यांच्या वर्कशॉपच्या इथे आणि आता बघणार ना तुम्ही, दिसत असेल की माहिती नाही, पण आहे ना इथे मूर्त्या बनायला चालू झालेली आहे आणि खूप मोठा असा मंडप आहे. आणि इथे आपल्याला दिसतच असेल, हे बघा, अं, चिखलवाडीचा बाप्पा आहे इथे, गाड्यामध्ये मध्ये येतात आहे. चिखलवाडीचा बाप्पाचा तिथे बोर्ड लावलेला आहे आणि इकडे आहे ना खूप मोठा गणपती असा बनतोय, पण दाखवू शकत नाही, समोरच इथे आहे. फक्त मी तुम्हाला एक झलक दाखवतो, हे बघा. आणि हा सतीशदादाचा वर्कशॉप आहे आणि पुढे पण आहे तिकडे. लास्ट टाइम पण मी तुम्हाला दाखवलं होतं, आता आपण तिथे पण जाऊन बघणार आहे. तर आता आपण बघितलं होतं सतीशदादाचं मेन वर्कशॉप तिकडे आणि आता आपण इकडे बघणार आहे, आपल्या मागेच आहे. अं, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे आहे सतीशदादाचं नवीन वर्कशॉप. केवढा मोठा आहे बघा आणि केवढा लांबीला पण मोठा आहे. आणि आता आपण आहे ना तिकडे बघूया. लास्ट टाइम काय नव्हतं, पण आता आपल्याला काय बघायला भेटतंय ना ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला आता ना इथे पण आहे ना काम सुरुवात झालेली आहे. हे बघा, इथे पण आपल्याला आता मोठे मोठे गणपती बघायला मिळणार आहेत. आणि तुम्हाला लास्ट टाइम मी दाखवलं होतं ना, हे बघा ही ट्रॉली, हे बघा आता इथे बनणार आहेत. अजून पण काय नाही, साचे वगैरे आलेले आहेत, बांबू वगैरे आहेत, प्रॉपर मंडप असं बांधलेलं आहे. आणि आता पाट इथे बनवतात आहे बघा. तर सध्या आता हीच अपडेट होती. तर मंडळी आता ना सतीदाराच्या दोन्ही वर्कशॉपची आतापर्यंतची अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. आणि ना आता आपण जाऊया राजन झाड यांच्या वर्कशॉपच्या इथे. चला आता आपण आलोय ना राजन झाड वर्कशॉपच्या इकडे. ते अपडेट तर आपण घेणार आहे, पण ना इथे एक कुत्रा आहे, त्याची भीती वाटते. तो पहिला कुत्रा बघूया आपण आणि नंतर मग पुढे बघूया. हे बघा इथे ना कुत्रा असतो एक, तर इकडे नंतर जाऊया आपण, पहिला समोरचा घेऊया, नंतर ती पोरांना पकडूया तिकडे. चला आता आपण आलोय राजन झाड यांच्या वर्कशॉपच्या इथे आणि वर्कशॉप खूप मोठा आहे आणि इथे मूर्त्या बनायला चालू झालं, जास्त नाही दाखवणार. आणि इथे खास बात आहे की त्यांची लहान मूर्तीपासून आहे ना मोठी मूर्तीची जी फेस असतो ना, हे बघा हा सेम असतो. हे बघा ह्याचा फेस बघा आणि हा फेस बघा किती सिमिलर आहे, म्हणजे त्यांची एक ओळख आहे मूर्तीची, ती सेमच आहे. हे बघा आता काम चालू आहे, जास्त नाही दाखवू शकत. हे बघा या या म्याव, म्याव. हा छोटा शेर आहे बघ, कुठे गेला हा छोटा शेर आहे आणि तो मोठा शेर आहे तो बघ. या म्याव म्याव या आली हो.
तर आता आपण आहे ना हे वाला वर्कशॉप केलेलं आहे राजन झाड सरांचं. आणि आहे ना आता आम्ही आहे ना इकडे एका मुलाला पकडलंय त्या कुत्र्यापासून वाचण्यासाठी, कारण का तो कुत्रा आहे ना डायरेक्ट अंगावर येतो. तर तो मुलगा येतोय आता, त्याशिवाय आम्ही दर्शन तिकडे करू शकत नाही, एंट्री करू शकत नाही. कुठे आहे? अरे बाबा तो बघ समोर बसलाय, थांब त्याला येऊ दे. हा बघा समोरच तो कुत्रा बसलाय, दाखवतो झूम करून. तो बघा तो डायरेक्ट अंगावर येतो. आता आम्ही पुढे नाही जाऊ शकत तो आल्याशिवाय. तो कुत्रा आहे ना आमच्या मागे लागतो, तो कुत्रा बसलाय तो कुठे झोपलाय?
तो गेला, तो झोपलाय.
तुम्ही चला आमच्याबरोबर तिकडे, प्रोटेक्शन द्या आम्हाला तुमच्या एरियामध्ये.
खाली उंदीर आहे,
तो बघ तो हा हा आहे तो बघ बसलाय तो.
खाली उंदीर आहे.
हा तो उंदीर असू दे. हा अरे काय ना काय अंगावर येतो तो बघ. आता बघा हे पोरांबरोबर चाललोय. चला आता आपण मागच्या वर्कशॉपमध्ये येतो आणि आता इथे आलेलो आहे. आणि इथे पण आहे ना ऑलमोस्ट मूर्त्या इथे ना बनवून झालेल्या आहेत. तो कुत्रा तिकडे झोपलेला आहे म्हणून ही पोरं आली आहे जरा बघायला आपल्याबरोबर. ते बघा, बाकी बघा जेवढ्या झाल्या मी तुम्हाला मूर्त्या दाखवतो.
सनी बिटुआ.
हे
रोष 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 रोष.
हा बघा ही जी मूर्ती आहे ना मला वाटतं मल्हार सारखी बनणार आहे, जबरदस्त एक नंबर. चला आता आपण बघितलंय खूप साऱ्या मूर्त्या ना इथे बनलेल्या आहे आणि यांची एक ओळख असते गणपतीची, सेम यांचा चेहरा असतो गणपतीचा. आणि धन्यवाद या मुलांसाठी ज्यांनी मला कुत्र्यांपासून वाचवलं आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
आणि हे आपले सबस्क्रायबर पण आहेत हा, हे मंडळी. फक्त यांना चॅनलचं नाव नाही माहिती आहे, फक्त व्हिडिओ बघतात आहे. सब काय नाव? Sudhir with Jyoti blogs. बोला Sudhir with
Jyoti blog.
चलो बाय बाय.
मी टाकतो रे. मी बॉल दे ना. अरे बॉल, अरे बॉल कुठे आहे? आयुष बॉल दे रे. इकडे थांब यार. मी टाकतो. हळू टाक, हळू टाक, नाही तर करशील स्पून डायरेक्ट तुमच्या अंगावर. हा, हळू टाक. नुसतं नुसतं.
चलो bye bye bye. Half century. आता तुम्ही आहे ना ही सगळी अपडेट बघितली आहे. Parel Workshop, Lalbaugcha Raja, मुंबईचा राजा, चिंतामणी आणि राजन झाड वर्कशॉप, सतीशदादाचं वर्क वर्कशॉप, ही सगळी अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. आणि खूप साऱ्या मूर्त्या बनवून रेडी आहेत आणि खूप सारं काम चालू आहे. आणि आता जो सेकंड जे आगमन असणार आहे ते मल्हारी ग्रुपचं असणार आहे, सुरतचं, ते वीस तारखेला असणार आहे. आणि जर कोणाला कोल्हापूरचं आगमन कधी आहे माहिती असेल ना आणि कुठे असं कुठून असेल ते माहिती असेल तर जरा कमेंटमध्ये जरा तुम्ही मला सांगा. कोल्हापूरकर जरा सांगा मला तुमचं आगमन कधी आहे, जर कोण माझा व्हिडिओ बघत असेल तर.
तर आता आपण आहे ना भेटूया असाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपला नेक्स्ट व्हिडिओ जो असणार आहे ती खेतवाडीची पूर्ण अपडेट असणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. तुम्ही मला कमेंट केली होती. तर आता इकडे आपण व्हिडिओ एंड करतोय. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर एक छोटीशी कमेंट फक्त आली पाहिजे. गणपती बाप्पा मोरया.